नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa.
आता काय करणार? पहारेकरी म्हणाला, राजा के लिए तो क्या तुम राजा के गुरु हो? नहीं नहीं, मैं राजा का गुरु नहीं हूँ.
युनिक गोवावर पाहत आहात मठग्राम शहराचा मानबिंदू असलेल्या दिंडी महोत्सवाचे काही वेचक क्षणचित्रे.
मुझसे भी ऊपर? तो क्या तुम भगवान हो? तर हा माणूस म्हणायला लागला, नहीं नहीं, भगवान में कुछ नहीं हूँ, मुझसे भी ऊपर.
सबस्क्राईब, शेअर Unique Goa. पाहत रहा Unique Goa.
तर पहारेकरी म्हणायला लागला,
Shriramkrishna Hari जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरे. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी.
तसंच बेळगाव, मुंबई अशा अनेक ठिकाणी त्याने कार्यक्रम सादर केलेले आहेत. दोन हजार चौदा साली भारतरत्न doctor M S Subbulakshmi fellowship पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. एबीपी माझा, एबीएन लोकमत या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपली कला पेश केलेली आहे. हल्लीच अमेरिका दौरा करून आलेला हा कलाकार आहे. रोटरी क्लबचा यंग प्रशस्ती राष्ट्रीय पुरस्कार या कलाकाराला प्राप्त आहे आणि हा पुरस्कार प्राप्त करणारा सर्वात तरुण गायक कलाकार म्हणून त्याचा नावलौकिक आहे. युवारत्न सन्मान सामप दिल्ली या संस्थेचाही पुरस्कार त्याला प्राप्त आहे. विराज श्रीनिवास जोशी यांच्याकरता जोरदार टाळ्या आणि आपला कृषा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या. तबला साथ करणारे मठग्राम सुपुत्र म्हणून ज्यांचा उल्लेख आहे असे दयानिधेश कोसम, ऑर्गन साथ, माफ करा, संवादिनी साथ करणारे महेशजी धामस्कर, पखावज आणि तबला साथ करणारे दत्तराज शेटये, केदार धामस्कर पखावज साथ करणारे कलाकार, राहुल खांडोळकर मंजिरी साथी कलाकार, आणि या कार्यक्रमामध्ये विराजजी अडथळा निर्माण करतो शब्दांचा. कोणी निंदा कोणी वंदा, माझा बडबडण्याचा धंदा, या वाक्याशी प्रामाणिक राहून माझं काम करणारा मी भगत गोविंदा. आणि मी बेतकी गावचा सुपुत्र आहे. सुरेशजी माझे गावबंधू इकडं उपस्थित आहे याचा मला आनंद आहे. एक मला आणि एक आमचे ध्वनी संयोजक मित्र, त्यांनाही प्रदान करा सुहासजी. तसंच हा कार्यक्रम मिलिंद मिलिंद मुकुंदाला.
नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa. युनिक गोवावर पाहत आहात मठग्राम शहराचा मानबिंदू असलेल्या दिंडी महोत्सवाची काही वेचक क्षणचित्रे. Subscribe, share Unique Goa. पाहत रहा Unique Goa. Shriramkrishna Hari जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरे. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी. तुम्ही पळयतात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel.